आज आपण दुसरी रेसिपी करत आहोत, मूंगलेट म्हणजे मुगाचा डोसा किंवा उत्तप्पा. खायलाही एकदम रिच प्रोटीन आणि पौष्टिक रेसिपी आहे. लहान मुलांसाठी, वयोवृद्ध आजोबांसाठी खूप छान रेसिपी आहे. चला तर मग आपण सुरुवात करूयात. आज मूंगलेट बनवण्यासाठी एक वाटी मुगाची डाळ घेते आहे आणि एक दोन चमचे उडदाची डाळ घेते आहे. उडीद डाळ ऑप्शनल आहे, घ्यायची असेल घ्या किंवा नाही नसेल घेतली तरी चालेल. मुगाची डाळ आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये किंवा कटोरीमध्ये घेऊन स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून काढायची. त्याला जी पावडर वगैरे लागलेली असते ती स्वच्छ धुवून दोन तीन पाण्याने विसळून काढून घ्यायची. उडीद डाळ ही आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे नळाखाली स्वच्छ धुवून घेते म्हणजे त्याचं डस्टिंग निघून जाईल. हे पहा तुम्ही, दोन तीन पाण्याने मी धुवून घेतलेली आहे. आता याचमध्ये मी उडीद डाळ टाकत आहे. एकत्रच दोन्ही भिजवून घ्यायचं आहे. उडीद डाळ टोटली ऑप्शनल आहे आणि एक दोन ते तीन इंच पाणी वरती राहील या हिशोबाने आपण एक रात्रभर दोन्ही डाळी एकत्र भिजत घालत आहोत. पाहू शकता तुम्ही, दोन इंच पाणी वरती ठेवलेलं आहे आणि आता ही झाकून आपण रात्रभर भिजत घालूयात. अर्ली मॉर्निंग सकाळी मी तुम्हाला दाखवते, वरती थोडासा फेस आल्यासारखं वाटतोय रात्रभर भिजल्यामुळे. ते आता पाणी आपण उपसून एक दुसऱ्या पाण्याने धुवून घेऊयात. डाळ एकदम थोडेसे पाणी ठेवून कोरडी झालेली आहे. मिक्सरच्या जारमध्ये आपण डाळ एक वा वाटून घेऊयात किंवा बारीक करून घेऊयात. खूप बारीक करायची नाही किंवा खूप जाड ठेवायची नाही. मी तुम्हाला दाखवते. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, दुसरं किंवा त्याच्यातलं पाणी घातलं तरी चालेल. मीठ वगैरे काही बारीक करताना घालायचं नाही आहे. आणि ही डाळ आपण काढून घेऊयात. पाहू शकता तुम्ही, अशी कन्सिस्टन्सी आपल्याला गरजेची आहे. परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे ही. सगळी डाळ मी काढून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं थिक वाटते मला बॅटर, त्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालून घेते आणि एकसारखं ते सर्व बाजूनी आपण हे मिश्रण एकत्र एक एकजीव करून घेऊयात. तोपर्यंत चटणीची तयारी करून घेऊयात. एक वाटी आपण खोबरं घेतलेलं आहे, ओला नारळ घेतला तरी चालेल. त्यामध्ये एक तीन चमचे हे डाळ किंवा डाळवं म्हणू शकतो आपण, ते घेतलेलं आहे. त्याचसोबत दोन ते तीन पुदिन्याची पानंही घेतलेली आहेत. अगोदर हेच मिश्रण आपण काढून घेऊयात.
एकत्र जर सर्व गोष्टी काढल्या तर त्या बारीक होत नाही, त्यामुळे अगोदर खोबरं आणि डाळ काढलेली आहे. या याच्यामध्ये आपण नारळाच्या एक सात ते आठ लसण पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या आणि थोडासा पुदिना आपण घालून घेणार आहोत आणि हे सर्व एकजीव करणार आहोत. मीठ आणि साखर हे थोडंसं आणखीन मिश्रण बारीक झाल्यानंतरच आपण घालणार आहोत. आता या स्टेपला घालायचं नाही आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ, मीठ थोडंच घालायचं आहे कारण आपण मुंगलेटला पण मीठ घालणार आहोत. आणि अर्धा चमचा साखर. साखर टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, पण टेस्ट बॅलन्स होण्यासाठी मी घालून घेते. थोडंसं पाणी घालून चटणी खूप पातळ आणि खूप घट्ट ठेवायची नाही, मीडियम कन्सिस्टन्सीची करून घ्यायची आहे. बघू शकता याच्यात थोडंसं पाणी आणखीन ॲड करता येतं. आता आपण मुंगलेट करून घेऊयात. मुगाच्या त्या पिठामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेते, फक्त मीठ घालायचं आहे. सोडाही घालतात, सोड्याने थोडं फुलतं, पण हे घरीच खाण्यासाठी हेल्दी करायचे आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये सोडा घातलेला नाही आहे. पॅनला काय करूयात, बटर लावून घेऊयात. साहित्य दाखवते. बीट मी खिसून फ्रीजरमध्ये ठेवलेलं होतं, असंच बीट ठेवलं तर त्याला बुरशी येते. ढोबळी मिरची स्लाइस करून कांदा आणि बटर, थोडंसं बटर आपण पॅनला ग्रीस करून घेऊयात. बटरच्या ठिकाणी तुम्ही तेलही लावू शकता, कुठलंही तेल जमेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तूप जमेल, लोणी घरचं असेल तर ते पण आपण घालू शकतो. जेवढं रिच किंवा नॅचरल करता येईल तेवढं करायचा प्रयत्न करायचा. त्याच्यामध्ये पळीनं थोडंसं मिश्रण एकसारखं पसरून घ्यायचं आहे, खूप पातळ नाही किंवा खूप जाड नाही, मीडियम साईज मुंगलेट आपण करून घेत आहोत. आता याच्यामध्येच तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या ॲडजस्ट करू शकता. पालकाची भाजी लहान मुलासाठी टाकू शकतो, टोमॅटो टाकू शकतो, गाजर खिसून तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे सध्या ढोबळी मिरची आणि जी शिमला मिरची आणि कांदा, टोमॅटो टाकला नाही मी कारण टोमॅटोने थोडंसं ते ओलसर लागू शकतं. आणि हे खिसलेलं बीट, असं बीट आपल्याला जेवणामध्ये खावंसं नाही वाटत किंवा टेस्ट बऱ्याच जणांना त्याची आवडत नाही, तर तुम्ही बीटाचा असाही एक वापर करून हेल्दी त्याला एक हेल्दी टच आपण देऊ शकतो. याला चीज वरून तुम्ही टाकू शकता. ही माझ्याकडे कोथिंबीर आहे, मी उन्हाळ्यामध्ये वाळवून ठेवलेली होती, क्रश्ड कोथिंबीर आहे, आपण ती थोडीशी घालून घेऊयात. ताजी कोथिंबीर असेल तर तुम्ही घालू शकता. पहा हे दिसायला पण किती असं एक टेम्पटिंग दिसतंय आणि उलटायला पण खूप इझी जातं. मी तुम्हाला उलटून दाखवते ते.
उलटायची गडबड अजिबात करायची नाही. थोडंसं ते कडा सुटायला लागले की उलटून घ्यायचे. पलटून घेऊयात आपण. तुम्ही जाळी पाहा त्याला कशी आली येते, खूप सुंदर जाळी येते. आणि हे रात्री काढून ठेवायची गरज नाही आहे. सकाळी करायच्या अगोदर हे पीठ करून लगेच आत्ता मी जसं केलेत ना तसे आपण मूंगलेट करू शकतो. हे दोन्ही साईड भाजून घ्यायचं छान. बघा फोर्कने, फोर्कला अजिबात चिटकत नाही आहे ते. मूगडाळ भिजलेली असते त्याच्यामुळे शिजायला तिला अजिबात वेळ लागत नाही. सर्विंग बाउलमध्ये मी प्लेटमध्ये मी काढून घेते. खूप जबरदस्त टेस्ट लागते याची. नक्की नक्की ट्राय करून बघा रेसिपी आणि खूप हेल्दी आहे. वेट लॉससाठी एकदम उत्तम रेसिपी आहे. नाश्त्यामध्ये, संध्याकाळच्या स्नॅक्स टाईममध्ये तुम्ही ही करून खाऊ शकता, मुलांना देऊ शकता, टिफिनला देऊ शकता. तुम्हाला मी एक तोडून दाखवते थोडंसं कट, पाहू शकता. नक्की ट्राय करा रेसिपी. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया.